नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे.
लाईट बिल, रोजगार हमीचे अजून पैसे नाही. लहान लहान पोरं टाकून कामाला रोजगार हमीचे पैसे सुद्धा नाही. ते लाडक्या बहिणीचे पैसे तर मोदीजी पाठवते का? निवडणूक आहे म्हणून दोन महिने देईल आणि मग काय देईल?
पहिला रोजगार हमीचे दे म्हणा.
कंठ दाटून पूरग्रस्त महिलांनी मांडल्या व्यथा अन नाना झाले धीरगंभीर. विजेचे बिल सतराशे रुपये, सिलेंडरची किंमत वाढली, महागाई वाढली, रोजगार हमीचे पैसे मिळाले नाही, मग आम्ही जीवन कसे जगायचे? निवडणुका आहेत म्हणून लाडकी बहीण योजनेचे दोन महिने पैसे देईल, मग काय? पूरग्रस्त वयोवृद्ध महिला कंठ दाटून आपल्या व्यथा मांडत होत्या आणि भूमिपुत्र Nana Patole त्या महिलांना गंभीर होऊन धीर देत होते. प्रसंग आहे भंडारा जिल्ह्यातील ओपारा गावचे. लाखांदूर तालुक्यातील ओपारा गावात पुराने हाहाकार माजवला होता. सतत तीन दिवस पुराच्या पाण्यात अक्षरशः गावकऱ्यांना राहावे लागले. गावात त्राही त्राही माजली होती. पुराच्या पाण्याचा वेग भयंकर होता. मुख्य रस्त्यावरून तर ठिकठिकाणी रस्ते उघडून फेकल्या गेली. पुराचा पाणी ओसरल्यानंतर गावातील बदललेली स्थिती बघून पुराच्या दिवसाची कल्पना केली तर अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी ओपारा गावाला भेट दिली. मुख्य रस्त्यावरून शेकडो नागरिकांच्या समवेत पायी चालत गल्लोगल्लीत फिरले. चिखलाची पाण्याची तमा न करता भूमिपुत्र Nana Patole पायवाट काढत होते. ज्यांच्या घरात पाणी शिरले होते त्यांच्या जवळ जाऊन त्यांनी आस्थेने विचारपूस करीत होते. त्यांच्या संकटात सामील होऊन त्यांना धीर देताना पुरामुळे झालेल्या नुकसानाची किती झळ पोचली असावी त्याची चिंता नानांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. गावातील वयोवृद्ध महिला, पुरुष तर युवकांसोबतच लहान लहान मुले नानासोबत मागे पुढे चालत होते. आपला आश्रयदाता आपल्यात आल्याची भावना पूरग्रस्तांच्या मनात दिसत होती आणि Nana Patole अधिकाऱ्यांना शक्य तेवढ्या लवकर मदत करा म्हणून सूचना देत होते. गावातील वयोवृद्ध महिलांनी तर आपला व्यथा मांडताना सरकारवर चांगलाच रोष काढला. म्हणाल्या, विजेचे बिल वाढले, सिलेंडरची किंमत वाढली, रोजगार हमीचे अद्याप पैसे मिळाले नाही, आम्ही महिन्याचा खर्च कसा करायचा? लाडकी बहीण योजनेवर बोलताना म्हणाले, आता निवडणूक आहेत म्हणून दोन महिने पैसे देईल, नंतर काय? असा प्रश्न उपस्थित करताना त्या महिलांचे कंठ दाटून येत होते आणि नाना व्यथित होत होते. ग्रामीण भागातील नागरिकांचा राज्य सरकारवर किती रोष आहे ते यावरून जाणवत होते.
लाईट बिल सरपंच साहेब, लाईट बिल एका महिन्याचा सतराशे रुपये, आठशे रुपये तर आम्ही कमाई करा लाईट बिल. रोजगार हमीचे अजून पैसे नाही. लहान लहान पोरं टाकून कामाला रोजगार हमीचे पैसे सुद्धा नाही. ते लाडक्या बहिणीचे पैसे तर मोदीजी पाठवते का? निवडणूक आहे म्हणून दोन महिने देईल आणि मग काय देईल?
पहिला रोजगार हमीचे दे म्हणा.
अरे गावाला नाहीच पाहिजेत ना. मला नाना भाऊची आठवण आहे म्हटलं ना मी.
हा?
मी तुला गंमत नाही सांगत.
हा.
त्या आता अंगणवाडी सेविका मदतीचा मोर्चा आला होता मुंबईला आणि त्या ह्या आपल्या त्या बाया आपल्या आशा वर्कर नाही, ह्या ट्रेनिंग देणाऱ्या त्या बचत गटवाल्या उमेदवार, हा.
हो.
मी सहज तिथं मुंबईमध्ये प्रश्न विचारला, मोर्चाला गेलो त्यांच्या. म्हणजे आता तर तुम्ही लाडक्या बहिणी झाल्यात, घरात बसलेले आहेत, तर काही आम्हाला त्यांचे दीड हजार नको बाबा म्हणे, आम्हाला फक्त आमच्या पोराची फी कमी करून द्या शिक्षणाची, शिकायला पोरं शिकलेलं आहे त्याच्या हाताला काम द्या आणि महागाई कमी करा, आम्हाला दीड हजार नको.
शिक्षण पाहिजे.
असं तर बाया एका आवाजात बोलल्या.
वर्षाचा तीन सिलेंडर फ्री.
आता हे आता आता हे काय ऐकून
हा? वर्षाचे तीन सिलेंडर.
आता आपण
हा?
आम्हाला तर बेरोजगार.
मग आता मुख्यमंत्री म्हणले तर तुम्ही काय करेल, तुझंच पहिले वाढवून टाकू. अरे तो त्याचाच पहिले वाढवून टाकू.
अहो सांगू का, सिलेंडर वर्षाचे तीन फ्री म्हणतात, हजार रुपयामध्ये का सिलेंडर भरावा? सिलेंडर ती स्वस्त का म्हणजे सिलेंडरही महागाईवरच आहे. मग आता पोट भरा का काय करावा?
यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी या सर्व पूरग्रस्तांना भरीव मदतीचे आश्वासन दिले. तत्पूर्वी लाखांदूर तालुक्यातील झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती व घरांचे नुकसान झाले असल्याने आमदार Nana Patole यांनी मासळ, ढोलसर, विरली बुद्रुक येथेही भेटी देऊन नागरिकांशी चर्चा केल्या. तर मासळ येथील दि पंचशील सहकारी भातगिरणीत उपस्थित सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीने पंचनामा करून सरसकट मदत देण्याच्या दृष्टीने अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधर जिपकाटे, जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती मदन रामटेके, शिक्षण सभापती रमेश पारदी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, विविध पदाधिकारी, उपविभागीय अधिकारी तहसीलदार वैभव पवार, सर्व विभाग प्रमुख, कार्यकर्ते प्रामुख्याने या दौऱ्यात उपस्थित होते.